पंतप्रधान मोदी आज महाराष्ट्र दौऱ्यावर. नाशिकमध्ये रोड शो, गोदा आरती करून काळाराम मंदिरात भावार्थ रामायण पठण, राष्ट्रीय युवा महोत्सवाचं करणार उद्घाटन. मुंबईला नवी मुंबईशी जोडणाऱ्या अटल सेतूचं पंतप्रधान करणार उद्घाटन, तर 30,500 कोटींच्या प्रकल्पांचं करणार लोकार्पण. पात्रतेचा निर्णय देताना कुठल्याही कायद्यांचं उल्लंघन नाही, सुप्रीम कोर्टाच्या निर्देशाचं पालन करूनच निर्णय. Saam TVच्या मुलाखतीत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांची माहिती. पक्षफुटीनंतर पहिल्यांदा सासूरवाडीत धडाडणार उद्धव ठाकरेंची तोफ, शक्ती प्रदर्शन करत घेणार सभा. लवासाची श्वेतपत्रिका काढणार, विखे पाटलांचा इशारा. रोहित पवारांनंतर सुप्रिया सुळेंवर कारवाईची टांगती तलवार. आणि शरद पवारांची अवस्था उद्धव ठाकरे यांच्यासारखीच, राधाकृष्ण विखे पाटलांचा हल्लाबोल. पवारांकडे शिल्लक राहिले ते सांभाळण्याचं मोठं काम असल्याची टीका.